महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी गमिनी काव्यानुसार एक एक नगरसेवकांना भेटून त्यांचा पाठिंबा घेतला. यासह नाराज गटाची समजूत काढण्यातही ते अग्रेसर राहताना दिसून येत आहेत. कालच माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी संघटनेनेही पाठिंबा दिल्याने महाविकास आघाडीमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. उद्या इचलकरंजीमध्ये शरदचंद्रजी पवार यांची सभा होणार आहे. या सभेमध्ये आणखीन कोण कोण पाठिंबा देणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. याबाबतची सविस्तर स्टोरी पाहू. नमस्कार, मी अक्षय पवार आणि तुम्ही पाहता Vishay zakas. अपक्ष आमदार प्रकाश आवाडे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने शहरात विरोधकच नसल्याची चर्चा दिसून येत होती. महाविकास आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून मदन कारंडे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर महाविकास आघाडीतील स्मिता तेलनाडे यांनी बंडखोरी केल्या होत्या. यासह राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटातीलच सुहास जांभळे यांनी बंडखोरी करत अपक्ष अर्ज भरला होता. त्यामुळे या ठिकाणी आवाडे यांचे पारडे जड असल्याची चर्चा दिसून येत होती. दरम्यान माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांनी स्मिता तेलनाडे यांची समजूत काढली, तर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटातील प्रमुख नेत्यांनीही सुहास जांभळे यांची समजूत काढल्याने त्यांनीही आपला अर्ज मागे घेतला. भाजपचे माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष हिंदुराव शेळके व माजी नगरसेवक अजितमामा जाधव यांनीही याआधीच कारंडे यांना पाठिंबा दर्शवला आहे. शहरामध्ये प्रचार फेरी करत गमिनी काव्यानुसार कारंडे यांनी एक एक नगरसेवक, माजी ग्रामपंचायत सदस्य, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्यासह ठोकेधारक संघटना, व्यापारी वर्ग यांचाही पाठिंबा आपल्याकडे घेताना ते दिसून येत आहेत. मंगळवारी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही कारंडे यांना पाठिंबा दिल्याने महाविकास आघाडीला मोठी ताकद मिळाली आहे. या संघटनेची शहरासह ग्रामीण भागात मोठी ताकद आहे, त्यामुळे त्यांचाही मताद्वारे यांना फायदा होणार असल्याचे दिसून येत आहे. सध्या राज्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांच्याकडे सहानुभूतीची लाट आहे. इचलकरंजीमध्ये उद्या होणाऱ्या शरद पवार यांच्या सभेला आणखीन कोण कोण पाठिंबा देणार याकडेही शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.